श्री स्वामी समर्थ मंडळी, तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं मी गावाला आली होती आजोबांची तब्येत अचानक बिघडल्यामुळे आणि नंतर एक दिवस तिथे राहिले आणि दुसऱ्या दिवशी निघावं लागलं. त्याचं कारण म्हणजे ओवीला तिथेच ठेवून आले होते आणि शाळा चालू होत्या, पेपर चालूच होणार होते आणि परीचीसुद्धा शाळा होती म्हणून परीलासुद्धा घेऊन निघाले. तिथून सगळ्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे बाबांना पुन्हा डॉक्टरकडे बघायला. म्हटलं आता तिथून बघतो आणि त्यानंतर मग मी जाणार होती ते म्हणजे माझ्या सासरी. त्याचं म्हणजे आता जर आलीच आहे गावाला तर सासरहूनसुद्धा आजींची भेट घेऊन जाऊया म्हटलं. पहिल्यांदा आजोबांची भेट घेतली. आजोबांना खरंच बरं नव्हतं आणि त्यांच्या तब्येतीत म्हणजे कितपत सुधारणा होईल ह्याची खरंच काळजी वाटत होती. तिथून भेट घेतली आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. आता आम्ही निघत होतो ते म्हणजे STने. मस्तपैकी STचा प्रवास होणार होता. आम्ही या अगोदर कधी STचा प्रवास तेही एकटीने मी कधी गावाला केलाच नाही आहे आणि आता आम्ही चाललेलो STने. त्याचं कारण म्हणजे बाईक वगैरे सगळ्या होत्या मामांच्या वगैरे, पण सोडायला त्यांना जमणार नव्हतं कारण बाबांजवळ कोणतरी हवं होतं. पप्पासुद्धा बाबांजवळच होते, त्याच्यामुळे मी म्हटलं मी STने जाईल. आणि मी चाललेली आता म्हसवडला, पण जाता जाता ST स्टँडवर हे सगळं दृश्य पाहायला भेटलं. गणपती विसर्जनाचा कार्यक्रम चालू झाला होता, त्याच्यामुळे हे सगळे कार्यक्रम चालू होते. त्यानंतर आम्हाला ST साधारणतः 1.5 तासानंतर भेटली, ते पण आम्हाला वडूजवरून दहिवडी भेटली आणि दहिवडीत गेल्यानंतर आम्हाला STची सोय पुन्हा भेटली नाही. मग आम्ही गेलो जीपने आणि म्हसवडमध्ये पोचलो. म्हसवडमध्ये गेल्यानंतर दादा आम्हाला घ्यायला आले होते बाईक घेऊन आणि गंगोतीमध्ये आम्ही पोचलो. आणि गंगोतीमध्ये पोचल्यानंतर म्हणजेच माझ्या सासरी पोचल्यानंतर परीला खूप छान वाटत होतं, कारण ती पहिल्यांदाच माझ्या घरी आले होते, म्हणजे दुसऱ्यांदा माझ्या घरी आली होती, पण ज्यावेळेस पहिल्यांदा आली होती तेव्हा ती खूपच लहान होती, तिला कळत नव्हतं, पण आता तिला कळत होतं आणि दीदीचं घर असं आहे हे बघून तिला खूप छान वाटत होतं. आईसुद्धा तिला झाडांची पेरू वगैरे हे सगळं खायला देत होते. आणि मग संध्याकाळी ट्रॅव्हल्सने आम्ही निघालो होतो. दादांचेसुद्धा आशीर्वाद वगैरे घेतले, आजींना भेटलो आणि जरीसुद्धा एका दिवसाकरता गेलो तरीसुद्धा खूप छान वाटतं, म्हणजे सगळ्यांच्या गाठी भेटी होतात आणि दगदग तर झालीच, पण त्याचबरोबर एका दिवसासाठी गेलो तरीसुद्धा दादांनी आम्हाला खूप काही दिलं. आईंनी गोणी वगैरे भरून भाज्या म्हणा किंवा धान्य वगैरे जे घरात आमच्या असतं ते दिलं आणि आजींना भेटलं. आजींना खूप वाईट वाटत होतं. आजींना असं वाटतं की येऊन राहावं वगैरे, त्यांच्यासोबत असावं, पण काय ऑप्शन नसतोच माणसाकडे. पण आजी शेवटी म्हणतात की नाही, तुम्ही तुमच्या जावा तुमच्या सोयीनुसार, पण तुम्ही मला भेटायला येत जावा. आता दिवाळीला आम्ही त्यांना भेटायला पुन्हा जाणारच आहोत. पण मग अशा प्रकारे ट्रॅव्हल्सने आम्ही प्रवास केला आणि घरी पोचलो. कसा वाटला Minivlog हे नक्की कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.